आज आपण जाणून घेणार आहोत गणेश उत्सवाची सुरुवात कोणी केली, रंगारी मंडळांनी की लोकमान्य टिळकांनी? अठराशे ब्याण्णवमध्ये पुण्यात एक छोटं पाऊल टाकलं गेलं आणि पुढच्या वर्षी त्याला संपूर्ण देशाला जोडणारं एक मोठं व्यासपीठ मिळालं. हे पाऊल होतं सार्वजनिक गणेशोत्सवाचं. पण प्रश्न असा आहे की याची सुरुवात कोणी केली? महाराष्ट्रात सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात पुण्यात झाली ही गोष्ट सर्वांना माहीत आहे. पण ही सुरुवात कुणी केली तर साहजिकच सर्वांच्या ओठावर लोकमान्य टिळक असं नाव येतं. याबाबत एक वाद दोन हजार सतरामध्ये गणेश उत्सवादरम्यान होताना दिसत आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सवाच्या व्यासपीठाचा वापर केला, ही बाब कुणी नाकारणार नाही. पण टिळकांच्या आधी सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात भाऊसाहेब रंगारी यांनी केली होती. अठराशे ब्याण्णव साली पुण्यातील रंगारी बद्रीनाथ बोळ येथे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराजवळील रंगारी मंडळांनी पहिला सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला. हा भारतातील सर्वात पहिला सार्वजनिक गणपती मानला जातो असा भाऊ रंगारी गणपती ट्रस्टचा दावा आहे. लोकमान्य टिळकांनी अठराशे चौऱ्याण्णव साली विंचुरकर वाड्यात गणेश उत्सवाची सुरुवात केली, तर भाऊसाहेब रंगारी यांनी दोन वर्षाआधी म्हणजेच अठराशे ब्याण्णवमध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती असं रंगारी यांचे वंशज सांगतात. भाऊसाहेब रंगारी, विश्वनाथ खाजगीवाले आणि गणेश घोटावडेकर यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती. या तिघांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवाची नोंद टिळकांनी अठराशे त्र्याण्णवमध्ये एक स्फुट लेख लिहून केसरीतून घेतली होती. त्याच्या दुसऱ्या वर्षी गणेशोत्सवाची संख्या तीनहून वाढून शंभरच्या वर गेली होती. भाऊसाहेब लक्ष्मण जावळे म्हणजेच भाऊसाहेब रंगारी हे व्यवसायानं वैद्य होते. त्यांच्या दुमजली घरात धर्मांध दवाखाना होता. त्या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांची ते मनोभावे सेवा करत असत. तसंच त्यांचा आध्यात्मिक क्षेत्रातही मोठा अधिकार होता. त्यांचे आणि संत जंगली महाराज यांचे संबंध अतिशय सौहार्दपूर्ण होते. भाऊसाहेबांचा परंपरागत व्यवसाय हा शालूंना रंग देण्याचा होता. त्यावरून त्यांना रंगारी हे उपनाव पडलं होतं. भाऊ रंगारी हे सशस्त्र क्रांतीचे पुरस्कर्ते होते. असुर रूपातील ब्रिटिशांच्या सत्तेचा गणपती नायनाट करत आहे अशी संकल्पना डोळ्यासमोर ठेवून त्यांनी मंडळाची मूर्ती बनवली होती. भाऊसाहेब रंगारी यांनी एकूण अठराशे ब्याण्णवमध्ये गणेश मूर्तीची स्थापना केली. ही मूर्ती राक्षसावरती प्रहार करून त्याचा नायनाट करणारी होती. लाकूड आणि भुशाचा वापर करून ती तयार करण्यात आली होती. ही मूर्ती अद्यापही बदलण्यात आलेली नाही असा दावा केला जातो. महाराष्ट्र सरकारनं प्रकाशित केलेल्या स्वातंत्र्य सैनिक चरित्र कोशात भाऊ रंगारी यांच्या नावाचा समावेश आहे. या कोशात देखील रंगारी यांनी अठराशे ब्याण्णव साली सार्वजनिक गणपती उत्सव सुरू करण्याचं कार्य केलं आहे अशी नोंद आहे. पुण्याच्या गणेशोत्सवाच्या इतिहासावरती मंदार लवाटे यांनी पुण्यातील गणेश विसर्जन उत्सव एकशे एकवीस वर्षांचा हे पुस्तक लिहिलं आहे.
मोडीपत्रांच्या आधारे आपण हे सांगू शकतो की महाराष्ट्रात घराघरात गणपती बसवण्याची परंपरा शिवपूर्व काळातील आहे. पुणे, औंध या भागातील लोक गणपती विसर्जनासाठी ओळीनं जात असत. या रांगेत सर्वात पुढे त्या गावचा पाटील असे. बाळाजी बाजीराव म्हणजेच नानासाहेब पेशव्यांनी शनिवार वाड्यात मोठ्या थाटात गणेश उत्सव साजरा करण्याची सुरुवात केली. पेशव्यांचे सरदार त्यांचं अनुकरण करू लागले. पुरंदरसारख्या किल्ल्यावर देखील गणेश उत्सवाचा साजरा केला जात असे. इंग्रजांची सत्ता आल्यावर देखील अठराशे एकोणीस ते वीस साली दफ्तरखान्यात ब्रिटिशांच्या पैशांनी गणपती बसवण्यात आल्याच्या नोंदी आहेत. ब्रिटिशांची सत्ता आल्यानंतर पुण्यातल्या घराघरात गणपती बसत होते. श्रीमंत सरदारांकडे गणपती बसत होते. इतकंच काय तर देवदासींच्या घरीसुद्धा गणपती बसत असत. अठराशे त्र्याण्णव साली विश्वनाथ खाजगीवाले ग्वाल्हेरला गेले. तिथे त्यांनी एका सरदाराच्या घरी थाटामाटात गणेशोत्सव साजरा होताना पाहिला आणि त्यानंतर भाऊ रंगारी, घोटावडेकर आणि खाजगीवाले यांनी गणेशोत्सवाला सुरुवात केली असं लवाटे सांगतात. खाजगीवाले ग्वाल्हेरवरनं परत आल्यावर पुण्यात गणेश उत्सवाची सुरुवात झाली. या मताशी भाऊ रंगारी यांचे वंशज संजीव जावळे सहमत आहेत. फक्त ते वर्ष अठराशे त्र्याण्णव नाही तर अठराशे ब्याण्णव हे होतं असं त्यांचं म्हणणं आहे. खाजगीवाले अठराशे ब्याण्णवला ग्वाल्हेरवरनं जाऊन आल्यावर तिघांनी मिळून सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती. रंगारी यांच्या घरी तत्कालीन प्रतिष्ठित मंडळींनी एक बैठक झाली होती. त्या बैठकीला बळवंत सातव, गणपतराव घोटवडेकर, सांडोबाराव तरवडे, खाजगीवाले, बाळासाहेब नातू, लखीशेठ दंताळे, आप्पासाहेब पटवर्धन आणि दगडूशेठ हलवाई हे लोक उपस्थित होते. या सर्वांच्या पुढाकारानं अठराशे ब्याण्णव मध्ये पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात झाली. खाजगीवाले, घोटवडेकर आणि रंगारी यांनी तीन ठिकाणी गणपती बसवले. दहाव्या दिवशी त्याचं विसर्जन देखील वाजत गाजत करण्यात आलं होतं असे जावडे पुढे सांगतात. सव्वीस सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव साली केसरीमध्ये टिळकांनी या गणेश उत्सवाची नोंद घेत पुण्यात सार्वजनिक स्वरूपाचा गणेशोत्सव साजरा करण्याचं कौतुक केलं असल्याचं जावळे सांगतात. गणेश उत्सवाच्या निमित्तानं सर्व समाज एकत्र येत असेल तर ही आनंदाची बाब आहे असं टिळकांनी म्हटलं होतं. रंगारी यांनी आपल्या आधी सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली ही बाब टिळकांना मान्य होती हे यावरनं स्पष्ट होतं असा दावा जावळे करतात. अठराशे चौऱ्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी त्यांच्या राहत्या घरी म्हणजेच विंचूरकर वाड्यात गणपतीची स्थापना केली. अठराशे चौऱ्याण्णव साली पुण्यात शंभरावर सार्वजनिक गणपतींची स्थापना झाली. केसरीत गणेश उत्सवाबद्दल लिहिल्यामुळे सार्वजनिक गणेश मंडळांच्या संख्येत वाढ झाल्याचं दिसलं.
पुण्याबरोबरच सिकंदराबाद, नंदुरबार आणि मुंबईमध्ये देखील गणेश उत्सव सार्वजनिक स्तरावरती साजरे करण्यात आल्याच्या नोंदी आहेत, असं लवाटे सांगतात. भाऊ रंगारींनी पहिल्यांदा गणपती उत्सवाला सार्वजनिक रूप दिलं असलं तरी त्याला व्यापक स्वरूप आणि दिशा देण्याचं काम टिळकांनी केलं, असं जाणकारांचं मत आहे. गणेश उत्सव आणि शिवजयंती या प्रसंगाचं औचित्य साधून टिळकांनी युवकांमध्ये राष्ट्रतेज जागृत केलं, असं इतिहासकार बिपान चंद्रा यांचं मत आहे. अठराशे त्र्याण्णव सालापासून लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाचा वापर राष्ट्रवादी विचारांचा प्रसार प्रचार करण्यासाठी केला. देशभक्तीपर गीतं आणि भाषणांच्या माध्यमातून टिळक राष्ट्रवादाचा प्रचार करत असत. अठराशे शहाण्णवमध्ये त्यांनी शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवाला देखील सुरुवात केली. त्याच वर्षी टिळकांनी विदेशी कपड्यांवरील बहिष्काराची चळवळ देखील सुरू केली होती. एकोणीसशे चार ते पाच पर्यंत तर गणेश उत्सवाचा वापर राष्ट्रभक्तीच्या कार्यासाठी केला जात आहे याची कल्पना देखील इंग्रजांना लागली नव्हती. इतर वेळी एखाद्या भाषणाचं आयोजन करायचं असेल तर इंग्रजांची परवानगी लागायची, पण गणेश उत्सवामध्ये ती लागत नसे, असं लवाटे सांगतात. एकोणीसशे आठ साली टिळकांना राष्ट्रद्रोहाच्या गुन्ह्यात सहा वर्षाची शिक्षा झाली. टिळक मंडालेला गेल्यानंतर देखील गणेश उत्सवाचं स्वरूप काही अंशी तसंच राहिलं. टिळक तुरुंगात गेल्यावरती गणेश उत्सवामध्ये राष्ट्रभक्तीपर कार्यक्रम सुरू होते, पण त्यावेळी जी गाणी किंवा पदं म्हटली जात त्यातला भडकपणा कमी झाला होता, असं मोरे सांगतात. जून एकोणीसशे चौदाला ते मंडालेहून परत आले. त्यावेळी त्यांना कुणी भेटायला येऊ नये म्हणून इंग्रजांनी वटहुकूम काढला होता. त्यांच्या वाड्याबाहेर पोलीस तैनात करण्यात आले होते. त्यानंतर काही महिन्यातच गणेश उत्सव येईल आणि त्यामध्ये टिळक आपल्या कारवाया करतील अशी इंग्रजांना धास्ती होती. गणेश उत्सवाचा फायदा टिळकांना होऊ नये म्हणून इंग्रजांनी पावलं उचलली होती, अशी नोंद डॉक्टर सदानंद मोरे यांच्या लोकमान्य ते महात्मा या पुस्तकात केलेली आहे. म्हणजेच पहिली सुरुवात रंगारी मंडळाने केली, पण या उत्सवाला राष्ट्रव्यापी चळवळ बनवण्याचं मोठं श्रेय लोकमान्य टिळकांना जातं. आज प्रत्येकजण गणेशोत्सव आनंदाने साजरा करतो, त्यामागे रंगारी मंडळाची बीजं आणि लोकमान्य टिळकांची दूरदृष्टी दोन्ही आहे. ही माहिती आवडली असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मते गणेशोत्सवाची खरी सुरुवात करण्यामागे कोण अधिक महत्त्वाचं आहे, रंगारी मंडळ की लोकमान्य टिळक? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. धन्यवाद.